हॅलो फ्रेंड्स, कल्याण डोंबिवली महानगरपालिका यात सामान्य ज्ञानमधील महत्त्वपूर्ण टॉपिक आहे महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास. त्यावर आधारित टेस्ट क्रमांक एक बघ बघत आहोत. प्रश्न पाच बघायचे दहा मार्कांसाठी. आपण देखील ट्राय करू शकता. प्रश्न विचारल्यानंतर व्हिडिओला पॉज करा आणि खाली कमेंट करण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम कधी लागू झाला? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये लागू झाला. प्रश्न दोन, या अधिनियमानुसार नगरपालिका प्रशासनासाठी मुख्य जबाबदार कोण असतो? तर महानगरपालिकेचे जे आयुक्त असतात ते या ठिकाणी जबाबदार असतात. प्रश्न तीन, महानगरपालिकेच्या निवडून आलेल्या घटकांचा प्रमुख कोण असतो? तर जे निवडून येतात त्यापैकी एक महापौर असतो, ते सर्वांचा हेड असतो. प्रश्न चार, या अधिनियमानुसार नगरसेवकांचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पाच वर्षांचा. प्रश्न पाच, महानगरपालिका आयुक्तांची नेमणूक कोण करते? राईट आन्सर आहे स्टेट गव्हर्नमेंट. आणि जर तुम्हाला असेच टेस्ट पाहिजे असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. जर तुम्हाला महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट यावर वीस टेस्ट, हजार प्रश्न, ॲक्ट पी डी एफ आणि विद्यार्थी मित्रांनो नोट्स हवे असेल तर तुम्ही हा पॅकेज घेऊ शकता. यामध्ये तेराशे प्लस प्रश्न आहेत, प्राईज आहे एकशे नव्याण्णव. यामध्ये तुम्हाला माहिती अधिकार, त्यानंतर लोकसेवा हक्क अधिनियम आणि महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट यावर आधारित प्रश्न, ऑनलाईन टेस्ट सर्व भेटणार आहेत. पी डी एफ स्वरूपात पाहिजे असेल तर त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा किंवा हा कोर्स तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. ॲप्लिकेशन थ्रू जर घेतला तर फायदा हा आहे की त्या ठिकाणी आपण ऑनलाईन टेस्ट देऊ शकता. ऑनलाईन टेस्टमध्ये टायमर आहे, मल्टिपल अटेम्प्ट आहेत आणि बाकी एक्झामसाठी देखील हे मटेरियल तुम्ही यूज करू शकता. कल्याण डोंबिवली महानगरपालिका संपूर्ण सिलेबसवर आधारित एकोणीस हजार प्लस प्रश्न, अडीचशे प्लस टेस्ट पाहिजे असेल तर चारशे नव्याण्णव रुपयामध्ये घेऊ शकता. याकरिता तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले. DnyanVandana Educator app download केल्यानंतर हा कोर्स घ्या. यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान सर्व कंटेंट भेटणार आहे. बाकी कोणतंही मटेरियल तुम्हाला घ्यायची गरज नाही. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत, नक्की घ्या. जर आपल्याला फक्त टेक्निकल मटेरियल हवं असेल तर टेक्निकलचं देखील मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहेत. आपल्या स्क्रीनवर डिटेल आहेत, लगेचच परचेस करून टाकायचं आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कोणत्याही मटेरियलबद्दल तुम्हाला अधिकची माहिती पाहिजे असेल तर त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर लगेचच व्हॉट्सअप करायचं आहे. Thank you.